रंगमंच अशा प्रकारे स- इथं दिलेला आहे मित्रांनो. चला, सिंहगड पाहण्याची तयारी आहे. जात मग आता की अर्थ हे दिले तेवढं बघू. काय कुणाला काय ग. शोभा राज शोभा राज शोभा राज हो हो शोभा राज शोभा राज हो. तर मित्रांनो, आपल्याला ना पर्यटकांसाठी ना एक सिंहगडावर राहण्यासाठी जागा केलेली आहे पर्यटक निवास म्हणून. तर आपण इथे येऊन राहू शकतो, अशी सुविधा केली आहे सिंहगडावरती. चला पुढे जाऊ.
हा.
तर मित्रांनो, या ठिकाणी एक छोटंसं तळं आहे बघा, पाहू शकता सिंहगडावरती. तर काळा राजांच्या काळामध्ये असे खूप काही आहेत गोष्टी की ते आपल्याला अजून पाहायचे आहेत. चला पाहू पुढे. आता आमच्या ना एक रिटर्न जायचं का? आधी आता व्हिडिओ करू तर चला. चला मित्रांनो, आम्ही चलून चलून खूप थकलो आहे, कारण की सिंहगड हा खूपच मोठा आहे. जिकडे जाईल आपण तिकडे पाहण्यासारखा आहे मित्रांनो.
नजारा पाहण्यासाठी.
तर आता हा नजारा पाहू शकता तुम्ही.
त्याने आपल्यामुळे थांबले हे खाली.
आपले लेकरू कुठं बसले?
हं.
व्हिडिओ होते.
त्यांनी घेतले असतील गडबडीत.
हा.
नाही नाही, फॅमिलीत राहावं.
ते आमच्यासोबत आलेली फॅमिली आहे.
काढू कुमार तिकडून जाऊ.
हा, इथून काढायचं.
तीन चार तीन चार फोटो काढून मोठं चला.
तिथून
तर मित्रांनो, तर ह्या ठिकाणाहून तुम्ही पाहताय ना, तर हे ठिकाण जे आहे ह्या ठिकाणाहून आपले मावळे किल्ले किल्ल्याची पहारी करत होते. हे बघा अशा प्रकारे, हे बघा ह्या ठिकाणाहून हे हे बघा ह्या ठिकाणी असं.
राडवा करायला. बस बस.
तर अशा ठिकाणी पाच,
सेल्फी कधी कामाला
हे बघा अशा ठिकाणी मावळ्यांचे <clears throat> पहारी करण्याचं ठिकाण आहे.
या घरच्यांना चांगलं आपल्याला द्यायला.
छोटासा व्ह्यू दाखवतो, हे बघा
वाटलं की वाटता टेन्शन घेऊ नका, पडल्या नाटला मोबाईल फेका आणि तुम्हाला वाटता.
पाहू शकता सिंहगड
चार बसा कुमार वर थांबून एक दिवस तिथं थांब.
सगळेच का.
सुसाईड उतरा, बस करा.
ये भावा, मजाक करू नका आता, ये उतर.
हा बस करा.
थोडं राहतोय.
आता आम्ही खाली जात आहे रिटर्न, कारण की आमची गाडी आलेली आहे. तसं तर आम्ही सर्व किल्ला पाहिलेला आहे. तर असंच भेटू.
ह्याच्याने व्हिडिओ उचलणार आहे आता कुमारचा.
तर मित्रांनो, आता आपण जे ह्या ठिकाणी थांबलो आहे ना, ते तानाजी मालुसरे आहेत, त्यांच्या ह्या ठिकाणी हात गमावलेला ही जागा आहे. बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली आता रिटर्न जात आहे अशा प्रकारे. तर हे ब्लॉग मी माझ्या Blogger Kumar या चॅनलवर टाकणार आहे, तर आपण नक्की पहा सिंहगड.
कितीला दुकानात कितीला अजून मग? तिथं ती ड्रोन आमच्या दुकानात नेलं तुझी.
तर अशा प्रकारे रिटर्न जात आहे आम्ही.
हा का?
चला.
बाबा म्हणत होता व्हिडिओ आहे त्याचा खरं बैलाच येसन धरून तो व्हिडिओ काढला. त्यानं बैल कोणाच नाव घेतले माहितीये का? त्याच्या आज्याच नावानं, त्याच्या आज्याच नाव झालं काय?
अरे जय.
ए बाबा, तुझ्या तुझ्या भरोशावर एक हातानं. दोन हातानं.